नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख पिके व उत्पादक जिल्हे हा पूर्ण व्हिडिओ ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर याच्यावर कोणत्याही परीक्षेला एका मार्काला विचारलं तुम्हाला सहजगत्या मार्क एक मिळाला पाहिजे. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी सर्व प्रमुख पिके दिलेली आहेत व उत्पादक जिल्हे ते आपण ट्रिकने पाहणार आहोत. आता प्रमुख पिके सर्वप्रथम आपण वाचून घेऊया. ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू, कापूस, तंबाखू, ऊस, हळद, कांदा, लसूण अशी वेगवेगळ्या प्रकारची पिकं दिलेली आहेत आणि ती कोणत्या जिल्ह्यामध्ये उत्पादन घेत घेतले जाते, उत्पादक जिल्हे या ठिकाणी आपण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर आता ज्वारी, आता ट्रिक काय, शोधाना जेव्हा, ज्वारीसाठी शोधाना जेव्हा म्हणजे शो साठी सोलापूर, धासाठी धाराशिव आणि ज्वारी. आता तुम्हाला वाटलं बाबा आपल्याला सहज लक्षात राहते सोलापूर आणि धाराशिव. ज्वारीचे कोठार असे सोलापूर जिल्ह्याला म्हटलं जातं, हे लक्षात ठेवायचं. ज्वारीचे कोठार असे सोलापूर जिल्ह्याला म्हटलं जातं आणि हे धाराशिव असं तोंडी पण तुमच्या बिना ट्रिकचं पण राहिलं राहू शकतं. तर सोलापूर आणि धाराशिव ट्रिक वाटली तर वापरायची, नाही तर बिना ट्रिकचं देखील लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता बाजरी बघूया. पुण्याची अहिल्या बाजारात, पुण्याची अहिल्या बाजारात. आता इथं काय पुणे, अहिल्या, अहिल्यानगर आणि बाजारासाठी बाजरी, पुण्याची अहिल्या बाजारात, त्यामुळे पुणे आणि अहिल्यानगर बाजरीसाठी हे प्रसिद्ध जिल्हे आहेत. आता तांदूळ बघा, तांदळासाठी ट्रिक काय, जिल्हे लक्षात ठेवायचे तांदळासाठी. रायाने रत्ना सिंधू सिंधूकडे भंडाऱ्याचे ताट दिले, रायाने रत्ना सिंधूकडे भंडाऱ्याचे ताट दिले, अशी ट्रिक आहे. रायानेसाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, भंडारा, चे साठी चंद्रपूर आणि ताटसाठी तांदूळ. रायाने रत्ना सिंधूकडे भंडाऱ्याचे ताट दिले, एवढे लक्षात ठेवलं की आपल्याला तांदळासाठी जे प्रमुख जिल्हे आहेत, प्रसिद्ध जिल्हे आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी तांदळाचे उत्पादन घेतले जाते ते सहज लक्षात राहू शकतात या ट्रिकद्वारे. रायाने रत्ना सिंधूकडे भंडाऱ्याचे ताट दिले, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, भंडारा आणि चंद्रपूर. आता तंबाखूसाठी नाही, सॉरी, आता हे तांदूळ नंतर आपण गव्हाकडे येऊया. गहू, आता गव्हा गव्हाचा गव्हासाठी दोनच जिल्हे प्रामुख्याने प्रसिद्ध आहेत, नाशिक आणि नागपूर. गव्हात नाग किंवा नाग गव्हात, नाग गव्हात एवढं लक्षात ठेवलं की नासाठी नागपूर आणि नागसाठी नागपूर, आपल्या नासाठी नाशिक आणि नागसाठी नागपूर असं लक्षात ठेवू शकता. बघा या ठिकाणी गव्हात नासाठी नाशिक आणि नागसाठी नागपूर, म्हणजे गव्हात नाग. आता पाचवं बघूया ट्रिक, कापूस. कापसाची काय आव या धुळ्यात का, एवढं लक्षात ठेवायचे. कापसाचे जे जिल्हे आहेत, उत्पादक जिल्हे, ते लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक काय, आव या धुळ्यात का, आव या धुळ्यात का. अ साठी अकोला, अ साठी अमरावती, व साठी वाशिम, यासाठी यवतमाळ, धुळ्यात धुळे आणि का साठी कापूस. म्हणजे कास कापूस उत्पादक जिल्हे किती आहेत, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, धुळे हे कापूस उत्पादन करणारे जिल्हे आहेत, हे लक्षात ठेवू शकता या ट्रिकद्वारे.
आवई या धुळ्यात का, आवई या धुळ्यात का म्हटलं की तुमच्या हे उत्पादक जिल्हे लक्षात चांगल्यापैकी राहू शकतात. आता तंबाखू, तंबाखू आता कोणते उत्पादक जिल्हे आहेत हे ट्रिकद्वारे पाहूया. कोल्ह्याला सांगून तंबी दे, कोल्ह्याला सांगून तंबी म्हणजे धमकावणे, कोल्ह्याला सांगून धमकाव म्हणजे कोल्ह्याला सांगून तंबी दे. कोल्ह्याला म्हणजे कोल्हापूर, सांगून म्हणजे सांगली आणि सातारा, तंबी म्हणजे तंबाखू लक्षात ठेवा. कोल्ह्याला सांगून तंबी दे, गमतीशीर ट्रिक आहेत तर चांगल्यापैकी तुमच्या लक्षात राहू शकतात. कोल्ह्याला सांगून तंबी दे, कोल्हापूर, सांगली, सातारा, तंबाखू. तंबाखूचं उत्पादन या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. आता ऊस, ऊसासाठी बघा ट्रिक काय, अहिल्या सांग कोल्ह्याला ऊसाकडे जा. ट्रिक काय, अहिल्या सांग कोल्ह्याला ऊसाकडे जा. आता अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर आणि ऊस, एवढं ऊसासाठी कोणते जिल्हे प्रामुख्याने प्रसिद्ध आहेत? अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर आणि ऊस. म्हणजे ऊसासाठी प्रसिद्ध या ठिकाणी ऊस दिलेला आहे. आता हळदीसाठी फक्त हसा लक्षात ठेवायचं, हसावरनं तुम्हाला लक्षात राहू शकतं. आणि असं पण तुम्हाला बिना ट्रिकचं देखील जे हळदीचे उत्पादक जिल्हे आहेत ते लक्षात राहू शकतात. आता हळदीचे प्रामुख्याने दोन उत्पादक जिल्हे सांगली आणि सातारा. आता ह का म्हटले, हळदीसाठी ह आणि सासाठी सांगली आणि सातारा, हसा असं लक्षात ठेवलं की आपल्याला हळदीचे उत्पादक जिल्हे चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता कांदा लसूण या ठिकाणी मी ट्रिकचा वापर केला नाही, फक्त मी नावं दिले निफाड व लासलगाव. निफाड व लासलगाव हे नाशिक जिल्ह्यातील कांद्यासाठी खास प्रसिद्ध आहेत हे जिल्हे. आणि जुन्नर व फुरसुंगी, जुन्नर व फुरसुंगी हे ठिकाणं पुणे जिल्ह्यात आहेत आणि ती देखील कांदा व लसणासाठी खास प्रसिद्ध आहेत. तर आता परत एकदा जाणून घेऊया, ज्वारीसाठी सोलापूर आणि धाराशिव, बाजरीसाठी पुणे आणि अहिल्यानगर. हम्म आता तांदळासाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, भंडारा आणि चंद्रपूर हे तांदूळ उत्पादक जिल्हे. गव्हासाठी नाशिक आणि नागपूर, कापसासाठी अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, धुळे हे पाच जिल्हे कापसासाठी. तंबाखूसाठी कोल्हापूर, सांगली, सातारा हे तंबाखू उत्पादक. आणि ऊसासाठी अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर आणि हळदीसाठी सांगली आणि सातारा आणि कांदा लसूणसाठी निफाड व लासलगाव हे नाशिक जिल्ह्यातील हे हा भाग येतो, ही शहरं येतात कांदा लसणासाठी. आणि जुन्नर व फुरसुंगी हे पुणे जिल्ह्यातील शहरे येतात कांदा लसणासाठी. तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख पिके व उत्पादक जिल्हे ट्रिकने पाहिली. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.